मित्रांनो, नुसता आरडाओरडा, नुसता एकमेकावर आरोप, प्रचंड असा गदारोळ, जणू काय मी म्हणजे एखादा देवदूत आहे मित्रांनो, मी जणू काय देवच आहे, मी जणू काय साधू आहे, संत आहे आणि समोरचा जो माणूस आहे तो व्हिलन आहे, समोरचा जो माणूस आहे तो पापी आहे, दुष्ट आहे. अशा पद्धतीचा आवेश मित्रांनो विधानसभेमध्ये पाहायला भेटला. mahavikas aaghadi आणि महायुती एकमेकावर असा प्रचंड आरोप करत आहेत. सांगा सांगा तुमची मराठा आरक्षणाबद्दल भूमिका काय? सांगा सांगा तुम्ही मराठ्यांना आरक्षण देणार आहात की नाही? अरे बाबांनो, या मराठ्यांना कोणालाही आरक्षण द्यायचं नाही, ना महायुतीला द्यायचंय ना महाविकास आघाडीला द्यायचंय. सगळ्यांना सगळं माहीत आहे, आकडेवारी माहीत आहे, सगळं माहीत आहे. हे काही बोळ्याने दूध पित नाहीत, हे काही लहान लेकरं नाहीत मित्रांनो. परंतु अशा पद्धतीचं इतके नाटकं नाटकं नाटकं, यांच्या नाटकांना मित्रांनो सर्वसामान्य जनता कदरलेली आहे. आणि मित्रांनो, इतकं असं प्रचंड असं नुकसान यांच्यामुळे केवळ मराठा समाजाचं होत नाही, अनेक जाती धर्मांचं होत आहे. सर्व जाती धर्मांचे हक्क आणि अधिकार यांनी आपल्यापाशी असे कोंडून बांधून ठेवलेले आहेत. हे मात्र त्यांना द्यायला तयार नाही. जनतेचे जर प्रश्न सोडवले, त्यांच्या समस्या सोडवल्या तर मित्रांनो ही जनता परत आपल्याकडे येईल का नाही ही भीती या लोकांमध्ये आहे. आणि त्यामुळे मित्रांनो अशा पद्धतीचं नाटकी भांडणं. मित्रांनो, एकतर हे सर्वजण नेते काही फक्त मराठ्यामध्ये नाहीत, 140 आमदार मराठ्यांचे आहेत, बाकी 288 पैकी बाकी जवळपास 150 पेक्षा जास्त आमदार इतर आहेत. हे सर्व आमदार ओबीसी, मराठा आणि इतर जातीतील हे सर्व एकमेकांचे मित्र आहेत, एकमेकांचे सगळे सोयरे आहेत. आणि मित्रांनो हे सर्वजण मिळून सर्व जनतेला खेळवत आहेत. आणि त्यामुळे मित्रांनो आता जनतेने निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे, जनतेने तिसरा पर्याय देण्याची वेळ आलेली आहे. जनतेने आता हे लक्षात घेणं गरजेचं आहे. सर्वांनी एकत्र येऊन मराठ्यांनी, मुस्लिमांनी, धनगर बांधवांनी, बंजारा बांधवांनी, बारा बलुतेदारांनी, वंचितांनी, बौद्धांनी विचार करणं गरजेचं आहे. जर आपल्याला आपल्या समस्या सोडवायच्या असतील, ज्या पद्धतीने हे पक्ष एकत्र येतात, ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे एकत्र येतात, ज्या पद्धतीने शरद पवार एकत्र येतात, ज्या पद्धतीने अजित पवार एकत्र येतात, ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस म्हणत होते की भारतीय जनता पार्टीमध्ये अजित पवारांना स्थान नाही, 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 आणि तेच अजित पवार आज देवेंद्र फडणवीस यांच्या मांडीला मांडी लावून बसत आहेत.
त्या पद्धतीने मित्रांनो या सर्व घटकांनी आता एकत्र येऊन, जनतेने एकत्र येऊन या महाविकास आघाडीला आणि महायुतीला पर्याय देणं गरजेचं आहे. मित्रांनो, वेळ पुन्हा पुन्हा येत नाही. मित्रांनो, योग्य वेळी जर तुम्ही योग्य काम जर नाही केलं तर तुम्हाला काळ कधीही माफ करत नसतो. सध्या manoj jarange पाटलांच्या रूपाने तुम्हाला एक चांगला योद्धा भेटलेला आहे. माननीय prakash ambedkar साहेबांच्या रूपाने एक ज्ञानी माणूस आपल्याकडे आहे, अनुभवी माणूस आपल्याकडे आहे, कायद्याचं ज्ञान असणारा माणूस आपल्याकडे आहे, त्याचबरोबर ममत्व असणारा माणूस आपल्याकडे आहे. आणि मित्रांनो, अशा पद्धतीने वेगवेगळ्या जात समूहातील, मुस्लिम घटकातील अनेक विद्वान आहेत, अनेक चांगली माणसं आहेत, प्रत्येक समाजामध्ये चांगली माणसं आहेत, 12 बलुतेदारामध्ये चांगली माणसं आहेत. धनगर समाजाला खूप मोठी लोकसंख्या असताना सुद्धा त्यांना सुद्धा पुरेसं प्रतिनिधित्व भेटलेलं नाही, त्यांच्या सुद्धा समस्या आहेत. या सर्व समाज घटकांनी एकत्र येणं गरजेचं आहे मित्रांनो, आणि आपल्या समस्या सोडवणं गरजेचं आहे. हे सर्व जर एकत्र जर आले तर मित्रांनो 288 पैकी 250 जागा अगदी सहज येतील आणि या महाविकास आघाडीला आणि महायुतीला केवळ जाळण्यासाठी दोघांनाही 10-10 जागा लय झाल्या, लय भरपूर. आणि मित्रांनो, अशा पद्धतीने जनतेने हा विचार करणं गरजेचं आहे, ही निवडणूक हातामध्ये घेणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने बीडमध्ये केवळ जनतेने बजरंग सोनवणे यांना निवडून आणलं, वास्तविक बजरंग सोनवणे निवडून येण्याच्या योग्यतेचा माणूस नाही. कारण काय भूमिका घ्यावी हेच जर बजरंग सोनवणेला माहीत नसेल, समोर अमोल कोल्हे काय भाषण करत आहे आणि त्या भाषणावर हे बजरंग सोनवणे टाळी वाजवतात, बेंच वाजवतात, नेमकं अमोल कोल्हे काय बोलतोय? अरे बघ ना बाबा, नेमकं काय बोलतोय तेव्हा अमोल कोल्हे म्हणतोय की ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण द्या. अरे मराठा समाजाची मागणी आहे ओबीसीत आरक्षण द्या, मराठा समाज ओबीसी मध्ये आहे याचे लाखो ढिगभर पुरावे आहेत. हे सर्व असताना आणि विशेष म्हणजे लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून सुद्धा ओबीसींना जास्त आरक्षण देण्यात आलेलं आहे, मराठ्यांचा वाटा ओबीसी मध्ये आहे, हे अगदी सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट असताना इतक्या दिवस झालं मराठा समाज आंदोलन करत आहे आणि तुम्ही एक लोकप्रतिनिधी आहात आणि तुम्ही खुशाल बाकं वाजवता, नेमकं काय नेमकं? मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे आणि ही गोष्ट लक्षात घेऊन या लोकांना आपलं काही देणं घेणं नाही. इतक्या प्रचंड ताकदीने बजरंग सोनवणे यांना निवडून दिलं, परंतु काय उपयोग झाला? काही नाही. याचा विचार जनतेने करणं गरजेचं आहे.
त्यामुळे जनतेने आपले प्रतिनिधित्व स्वतः ठरवणं आणि स्वतः निवडून देणं हाच एकमेव पर्याय आहे. आपल्याकडे चांगलं सक्षम नेतृत्व आहे. अशी वेळ पुन्हा येत नाही. काळ पुन्हा माफ करत नसतो पुन्हा आपल्याला. नाहीतर आज जर आपण जागे जर नाही झालो तर आपली कत्तल निश्चित आहे. आपल्याला यांच्याच दावणीला बांधलं जाणार आहे. आणि जर ते बांधून द्यायचं नसेल, बांधून घ्यायचं नसेल तर विचार करा मित्रांनो, जागे व्हा आणि या नेत्यांची गुलामगिरी बंद करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.